महाराष्ट्रातलं सरकार हे माणसाचं असावं आणि माणसासाठी चालावं माझं म्हणणं असं आहे आम्हाला डार्विनचा सिद्धांत असं सांगतो की माणसाला एकेकाळी शेपटी होती शेपटीचा वापर कमी झाला म्हणून शेपटी गळून पडली आत्ता पाहिलं तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बी एक मंत्री माझ्या शेपटावरती पाय देऊ नका असं विधान करतो म्हणजे याचा अर्थ छगन भुजबळ हे जनावर आहेत का असा माझा पहिला सवाल आहे आणि महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ माणसाचं ह्याच्यासाठी असावं की या जनावराची जो उच्छेद करतो ना तो जनावर असतो आणि म्हणून या जनावराची त्वरित हकालपट्टी करावी आणि अन्यथा महाराष्ट्रातील मराठा समाजाचा असा समज होत आहे की सरकार पुरस्कृत या ठिकाणी दंगल माजवण्याचा प्रयत्न भुजबळाच्या माध्यमातून सरकार करते की काय कारण घटनात्मक पदावर बसून भुजबळ अशा प्रकारचे बेजबाबदार विधान जर करीत असतील तर ते घटनेशी द्रोह आहे आणि म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं आहे की भुजबळासारखे जे उच्छेदवारी लोक आहेत यांना त्या ठिकाणी त्वरित सरकारनं आवर घालण्याचं काम करावं तुमचा प्रश्न हा हा आहे की आम्ही मराठा आता आरक्षण का मागतो मागतोय तर याच्या पाठीमागचं एक कारण लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या वेळेला सायमन कमिशनच्या समोर गेले होते त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की पुढे चालून शेती व्यवसाय हा प्रचंड संकटात येईल आणि शेती व्यवसाय संकटात जर आला तर कसणाऱ्या लोकांना सुद्धा आरक्षणाची गरज पडेल आणि यासाठीच मुद्दा या ठिकाणी इतर प्रव, प्रवर्गाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि म्हणून सरकारचं गेल्या अनेक वर्षापासूनच जे शेतीविषयी नैराश्याचं धोरण आणि भांडवलदार आणि पुंजीपतींना जगवण्याचं जे धोरण आहे वाढत्या खताच्या किमती बोगज बियाणं मार्केट कमिटीतून होणारी लूट या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून इथं लाखाचा पोशिंदा हा संकटात आलेला आहे आणि म्हणून जे जे शेतकरी वर्ग असतील त्यांच्या रिझर्वेशनची सोय या ठिकाणी करण्यासाठी घटनेचा तीनशे चाळीसचाळीसावं कलम अस्तित्वात आलेला आहे याचा वापर करून या ठिकाणी आम्हाला त्वरित इतर मागासवर्गीय प्रवर्गातून आम्हाला आरक्षण आमचंच आहे आम्ही नव्यानं मागत नाही आमचंच आहे की जे तुमच्या चुकीच्या धोरणामुळं सदुसष्ट वर्षापासून जवळपास माझा मराठा समाज या आरक्षणातून वंचित आहे त्याचे गेलेले अधिकार त्या ठिकाणी त्यांना पुन्हा मिळवून द्यावेत अशी आमची एक मराठा समाजाचा उपेक्षित माणूस म्हणून माझी अशी सरकारला आग्रहाची विनंती आहे आणि सरकारनं जर हा निर्णय नाही घेतला तर मग मराठे काय करू शकतात हे त्या ठिकाणी आणि ते आम्ही दाखवून देऊ पण आमचं म्हणणं असंच आहे की हा महाराष्ट्र सुरक्षित राहावा आणि तो मराठेच सुरक्षित ठेवू शकतात कारण हा महाराष्ट्र काय भुजबळाच्या बापाने उभा नाही केला हा महाराष्ट्र आम्ही मराठ्यांनी उभा केलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही कधी याचा विध्वंस करू शकत नाही म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने जातो आहे कदाचित कदाचित आणि मला भुजबळानं एक सांगायचं खरंच मराठा समाजाचा जर एवढा द्वेष भुजबळाच्या मनात असेल तर भुजबळांनी ज्या पक्षाचा अध्यक्ष मराठा आहे त्या पक्षातून त्वरित बाहेर आणि स्वतःचा पक्ष स्थापन करून त्या ठिकाणी स्वतःची ताकद काय आहे ती उभी करून आम्हाला दाखवावी हेच आमचं भुजबळ आहे तुम्ही आमच्या हाताखाली गुलामी करूच नका ते म्हणतात की महाराष्ट्रातला सात बारा काय तुमच्या बापाचा आहे काय होय भुजबळ सांगतोय तो, तो आमच्याच बापाचा आहे आम्ही जाहीररीत्या सांगतो आहे कारण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर यांचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे यांचाच राहणार आणि देवेंद्र फडणवीसांनी किती जरी प्रयत्न केला तरी हा महाराष्ट्र महाराष्ट्र हा महाराष्ट्राचा होणार नाही याची खात्री ये, ये, शुणार। ये, शुणार। या ठिकाणी आम्ही वेगवेगळे चित्रपट नाटक यामधून मराठ्याची प्रचंड या मनुवादी साहित्यिकांनी बदनामी केलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आम्ही म्हणतोय कुठला मराठा पाटील आहे की ज्यांनी त्या ठिकाणी स्वतःची जमीन ही तमाशावर उडवली अरे तुम्ही हा पाटील सांगा की ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या आदेशांमुळे रांजाच्या कुलकर्णी पाटलाचे पाय तोंडणारा हा मराठा समाज एवढंच नाही तुम्ही बळीबा पाटलाची नावाची जी कादंबरी आहे ती कादंबरी लोकांच्या समोर सांगा की ज्या कादंबरीमधून अठरा पग अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार जातीच्या समाजाला या मराठा समाजानं सोबत घेऊन जायचं काम केलं आणि आम्ही जर त्या ठिकाणी अत्याचार केले असते तर महाराष्ट्र पुरा पडला असता का हे समजलं पाहिजे अरे आमची संस्कृती वस्त्र फेडणाऱ्याची नाही वस्त्र पुरवणाऱ्याची आहे हे आम्ही अत्यंत जाहीरित्या सांगतोय आणि जे कोणी विकृत बुद्धीचे असे असतील जे कोणी मराठा समाजावरती विकृत बुद्धीमधून अशा प्रकारचे आरोप करत असतील आम्ही त्याला मानसिकतेचे म्हणून समजतो कारण आम्ही स्त्रीकडं ती कुठल्याही समाजाची असू दे स्त्रीकडं स्त्री याच भावनेनं बघणारे आहोत ती आमची आई याच भावनेनं बघणार आहोत आणि म्हणून ज्यांनी कोणी सांगितलंय आम्हाला पेशवाईचं पुरतं वस्त्र हरण करायला लावू नका कारण मराठ्यावरती आरोप करत असते वेळी पेशव्यांनी पेशव्याच्या काळामध्ये जे नंगाडवाडा म्हणून पेशवाई चालवली आणि शनिवारवाडा चालवला ते पुरावे आम्हाला या ठिकाणी उकरायला लावू नका हे आमचं म्हणणं आहे आणि पूर्ण जे आज मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहेत त्यांनी त्यांचे खरे शत्रू ओळखावेत आणि त्यांना विरोध करावा कारण मंडलच्या प्रती जाळणाऱ्यांनी आज स्वतःच्या राजकारणासाठी आम्ही ओबीसीचे तारणार आहार आहोत अशा प्रकारचा चुकीचा त्या ठिकाणी प्रचार चालवलेला आहे आणि म्हणून आमची प्रत्येकाला भूमिका आहे प्रत्येकानं प्रत्येकाच्या जातीचा विकास केलाच पाहिजे पण हा विकास करत असते वेळी दुसऱ्याच्या जातीच्या विकासामध्ये अडथळा निर्माण करायचं काम करू नये कारण या महाराष्ट्रामध्ये तरी मी देशाचं नाही बोलत या महाराष्ट्रात तरी मराठ्या कोणतं काम चांगलं झालंय हे आम्हाला दाखवून दिलं पाहिजे अरे तुम्ही जे उपभोक्ता आरक्षण ते सुद्धा आमच्या मराठा छत्रपतींना दिलेलं आहे छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे ला आरक्षणाची निर्मिती केलेली आहे आणि म्हणून आम्हाला म्हणायचं की मराठा हा विध्वंसक नाही मराठा हा सृजनशीलता निर्माण करणार आहे एका दाण्याचे हजार दाणे निर्माण करणार हा मराठा शेतकरी आहे आणि म्हणून आसी कोणाचं तरी ऐकून किंवा कुठल्यातरी जरांगे पाटील म्हणतात त्या पद्धतीनं कुठल्या तरी आमिषाला बळी पडून तुम्ही जर हा महाराष्ट्र त्या ठिकाणी अशांत करण्याचा प्रयत्न करत असाल तर तो आम्ही कधीही तुमचा तुमचा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही महाराष्ट्र शांतच राहील आणि महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी मराठा मोठा बांधव म्हणून या ठिकाणी आमची नक्कीच राहील आणि ती ग्वाही आम्ही उभ्या महाराष्ट्राला देतोय सरकारला इथं दंगली जरी निर्माण करायच्या असतील तरी आम्ही होऊ देणार नाही ही आमची खात्री आम्ही त्या ठिकाणी सरकारला नक्की देतो आहेच कारण महाराष्ट्रामध्ये आता जातीचा लढा निर्माण होण्यापेक्षा लढ्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आमची भूमिका एक आहे की इथल्या प्रस्थापित वर्गाने सामान्य मराठ्यांना आपला एक गुलाम या पद्धतीनं वागवलं केवळ निवडणुकीपुरतं जातीचं राजकारण केलं आणि म्हणून मार्क्स ज्याप्रमाणे सांगतात त्या पद्धतीनं या ठिकाणी लढा उभा टाकेल आणि त्या लढ्यात श्रीमंत नवसरंजामदार जे कारखानदार बँका लुटलेले या सगळ्याच्या विरोधात आम्ही आम्ही त्याचं समर्थन नाही करत कारण ज्यांनी आमची आर्थिक लूट केलेली आहे त्याच्या विरोधामध्येच हा सामान्य जो मराठा आहे ना जो की छत्रपतीचा मराठा आहे जो फुलेंचा मराठा आहे फुलेच्या संकल्पनेतला जो बाबासाहेबाच्या संकल्पनेतला मराठा आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे इथला जो प्रस्थापित वर्ग आहे तो जातीच्या आणि समाजाच्या हिताला लक्ष देण्यापेक्षा वैयक्तिक हित संबंधाचा संबंधावरती जास्त लक्ष देतो आणि म्हणून अशा प्रस्थापित मराठ्यांचा आणि आमचा काळीचाही संबंध नाही आणि जे प्रस्थापित मराठी आहे जे सित्ते दिसतात त्यांना आमची विनंती आहे की आम्ही आरक्षण मागतोय पन्नास टक्क्याच्या आतलं आणि आमच्यासाठी मागतोय आरक्षण तुम्ही मांडायची असेल भूमिका तर सामान्य समाजाची मांडा अन्यथा कुणाचे आरक्षणाला धक्का न लागता आणि पन्नास टक्क्याच्या वरच अशी जर भाषा बोलत असाल तर समाज तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे नवसरंजे आमदार मी नेहमी माझ्या पद्धतीनं सांगतो हे सगळे नवसरंजे आमदार आमचे जे आमदार दिसतात ना हे सगळे वांजोटे जनावर आहेत ते आमच्या काहीच कामाचे नाही आम्ही डिक्लेअर केलेलं आहे अशा वांजोट्या जनावरांना यापुढं चाऱ्याची पेंढी टाकायची नाही हे आम्ही ठरवलेलं आहे म्हणून त्यांचा आमचा काहीच संबंध नाही आमचे नेते विस्थापिताचे नेते जरांगे पाटील आहेत की प्रस्तापिताचे प्रस्थापित बघून घेतील कोण आहे ते आमचा काढीचाही संबंध नाही